अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेल आयकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत आणि त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 8 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कुणाविषयीही जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजेच माणूस आहे. जीवनामध्ये आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जर शांतता हवी असेल तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, दुसऱ्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घालणं जास्त सोपं असतं. आपण जर आपल्या मनामध्ये सदैव हा विचार करावा की आपल्याबरोबर सर्वांचं चांगलं व्हावं, हा विचार जर आपल्या मनामध्ये सतत येत असेल तर आपल्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. काल आपल्याबरोबर काय घडले याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. फालतू आणि खोट्या लोकांवर आकर्षित होऊन फक्त स्वतःचा वेळ उद्ध्वस्त होऊ देऊ नका. खऱ्या लोकांच्या सहवासात असावं, ज्याने आपल्या मनाचा विकास होतो. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जर कर्माशी प्रामाणिक राहिलं की पश्चातापाच्या पायऱ्या चढाव्या लागत नाहीत. आठवणी ह्या नेहमीच अस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेलं क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद साजरा केलेले क्षण आठवून खूप रडत असतो. आयुष्याची हीच तर गंमत आहे. शिक्षणावर केलेली गुंतवणूक उत्तम व्याज मिळवून देते. आयुष्यात अशा माणसांचं असणं खूप आवश्यक असतं ज्याला मनाची परिस्थिती सांगण्यासाठी शब्दाची गरज लागत नाही. विश्वासघात करणाऱ्या माणसाला उत्तर विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी खूप मोठी शिक्षा असते. माणसाला कधीकधी पाठीमागे लागलेले संकटच पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करून देत असते. दुःख हे इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. पण सुख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता ते उडून जातं. तक्रारीचा पाढा वाचणारे आयुष्याचं गणित कधीच बरोबर सोडू शकत नाहीत. प्रत्येक गोष्ट समजून सांगायची नसते, काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात.
गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्यही निघून जात असतं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका. चालता चालता लोक विश्वासघातच करतात. स्वामी महाराज म्हणतात, शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे मला जास्त आवडते. सुखासाठी धडपड हवा, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. आपण आपलं आयुष्य इतकं सुंदर, आनंदी, छान, सुखी बनवायचं की निराश असलेल्या व्यक्तीला आपल्याला पाहून जगण्याची एक नवीन उमेद त्याला मिळाली पाहिजे. आधार शोधण्याच्या नादात तुमचं मन गहाण ठेवू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेतं. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही माहीत असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याचीच नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पद प्रतिष्ठासुद्धा एक दिवस निघून जाते, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा, तुमच्या सर्व समस्या स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 7 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वतः काहीतरी बनण्यासाठी आधी इतरांची मोजमाप करणं सोडावं, तरच आपली प्रगती करायला आपल्याला मार्ग आणि वेळ मिळतो. गरज असेल म्हणून गोष्टी जोडायच्या नसतात, साथ म्हणून त्यासोबत सांभाळायच्या असतात. या जगातील सर्वोत्तम अति अनमोल भेट म्हणजे एखाद्याने आपल्याला आपल्या कठीण प्रसंगी दिलेले साथ, दिलेला त्याचा बहुमूल्य वेळ व मानसिक आधार. प्रत्येक निर्णय माणूस घेतो असं नाही, कधीकधी आपली परिस्थिती आपला निर्णय घेते. पुढे मिळणाऱ्या आनंदाच्या कल्पनेने जे सुख मिळते त्या सुखाचे नाव म्हणजेच उत्साह. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. राग आला की थोडा वेळ शांत राहा. स्वामी महाराज म्हणतात, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा देवासमोर उभे राहून तुम्ही काय देवाला मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसं वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आयुष्यामध्ये दोन गोष्टी कधीच वाया जाऊ देऊ नका. एक म्हणजे अन्नाच्या कणाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आनंदाच्या क्षणाला. अहंकारामध्ये आणि संस्कारामध्ये फक्त एवढाच फरक असतो. अहंकार नेहमी लोकांना झुकवण्यात आनंद मानतो, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचे नाव आहे संस्कार. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचं असतं. आयुष्यात नेहमी तयार राहा. हवामान आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. कर्तृत्व आणि जगणं असं असावं, आपल्या असण्याचा प्रभाव आणि नसण्याचा अभाव जाणवला पाहिजे. भगवान श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्यांनी फक्त अर्जुनालाच सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसाच ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. पोटाची भूक आणि गरजा माणसाला दुनियादारीचे सर्व नियम स्वीकारायला भाग पाडतात. नाती फक्त रक्ताचीच असतात असं नाही. नात्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती जाणीव. जाणीव असेल तर परकी माणसंसुद्धा आपली होतात आणि जाणीवच नसेल तर आपल्या माणसांनासुद्धा परकं होण्यास वेळ लागत नाही. कोणीतरी विचारलं, त्रास म्हणजे काय? उत्तर हेच आलं की जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात परकेपणाची जाणीव करून दिल्यावर होणारी तळमळ म्हणजेच त्रास आहे. स्वामी महाराज म्हणतात की सगळीच नाती नकली असतात. वेळ आली की सगळे साथ सोडतात, पण या आयुष्यात दोनच नाती, एक आईच्या मायेचा हात आणि बापाची साथ आयुष्यभर सोबत राहतात. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचे गांभीर्य कळत नाही. स्वामी भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, कोणाची उगीच मस्करी करू नका, कोणाला टोचून बोलू नका, कोणाला टोमणे मारू नका, कोणाचा पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवर हसू नका. कारण नियतीचा पलटवार कधी होईल, आपले कर्म कधी फिरून आपल्यापर्यंत येईल हे सांगता येत नाही. म्हणून कधीही कोणावर हसू नका, कोणाला त्रास होईल असं वागू नका. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आनंदाने जगायचा सोपा उपाय आहे. जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, अडथळे थोड्या दिवसासाठीच असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना समोरं जाणं हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करत असतो, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया असेच मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.